आ, कुठे गेलं? कुठं राहिलं का रे? कुठं राहिलं रे? ए, वासू.
अय, ते झालं का तुला?
आ! अरे शोध शोध शोधतोय सकाळपासून,
हम्म.
दुपारपर्यंत शोधलं, गावलं नाही.
हम्म.
परत संध्याकाळी शोधायला आलं तरी ब- आवाज बसायची बारी आली, ओरडून ओरडून ओरडून.
हा. हो हो हो. ते बघतोय की मगाचपासून तिकडे.
हो, फिरून फिरून दमलो, कोण पाणी पण देईना, जेवायचं सोडून दे.
हो. हा. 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 गेले कुठं?
अरे अरे ब- ब- बकरा हरवला एकच आजच.
गेले कुठं? आजच?
हो, आ- आजच्या शुभ मुहूर्तावर.
हा.
अरे आज सगळीकडेच ना रे.
हा हा, सगळीकडे आजच हरवला.
हो, कोणा काय, हो हो, कोणा काय विचारतलस?
हा. हो, कसं काय विचारतलं?
हा बरं, पॉस केलास?
कॉल झाला आमचा.
हा, कसलो आणला हास?
बकरोच होतो.
ना कसलो कलर कसलो?
तुमच्या बकराचो कलर कसलो?
बाळो पांढरो सफेद.
काळो पांढरो सफेद.
हो होय,
हा, काळो निळो भगवो.
तुमचो हो, म्हणजे त्याचाच घातला आता काळा.
हो, आमचो. हो, काळा निळा भगवा.
हा, बरं.
हो, देतात चांगला.
म्हणजे ता- तुम्ही तर नाही ना?
नाही नाही.
अरे नाही, त्या काय वाईट जरा पाठी रवायची सवय होती रे.
हा,
हा, रवायचो पाठी जरा वांड वय पाठी पाठीच रवायचो.
म्हणजे खंय गेलो काय? मालका बरोबर तर शेळये बरोबर.
नाही नाही, हा
हा हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
तो आम्ही काय म्हणा, येत अर्ध्या तासान, येत एक तासान, ना दुपारचा वाट बघली नाही.
हा, बरोबर. हा, तरी नाही.
आणि हुशार आहे आणि माझ्यावर लय जीव देतो, माझ्यासारखं हुशार.
तुझ्यावर जीव तेचो बकऱ्याचो.
तीन तीन भाषा, हो तीन तीन भाषा यायची माझ्या, माझ्यापेक्षा माका दोन येते का तीन यायचे.
बकऱ्या कसले कसले?
हो
हा, आणि हा हा, अरे
बे बे. आणि तिसरी तर लय भारी, म्हणजे ती माकाच येत नाही, त्या बकऱ्याची तिसरी मे असं पण म्हणायचं तो.
तुका कसले येतात दोन? हा, मे म्हणजे असं गाणं पण म्हणा मे.
हो हो, बे मे पाड पण म्हटलं.
हा, तुझो.
हे बे बे.
हा, तो बकरो भारी होतो तुझो.
अरे होय रे, माझ्यावर लय जीव रे.
मग गेलो खंय?
अरे अरे का आता काय कोणार कसं काय संशय घेतला?
ता बरोबर. आणि आज पाडी तो दिवस हा, सगळ्याकडे पॉस केले नाही.
हो कोणी, अरे कोणतरी फसत केले ना.
तरे ह्याच्याने बघलंच नाही ना बावडे बिवडे पासून शेळी बिळी.
अरे अरे त्या का काय व्हायचं थंयच बावडे किंवा पाणी खाली बावडे खडे.
हा, बावडे. हा हा,
हा, त्या काय व्हायचं, गरमी लय ना, बावड्यात उतरून थंडात बसायचं.
होय तर खाली बावडे.
हो हो हो, अरे आज मी शोधून शोधून बावड्याच्या भोवती
हा, म्हणजे बावडे असं उतरा आणि ते पाण्यात बसा.
हा उतरा. अरे बसा म्हणजे थंडाईसाठी. उन्हाळो कडक, गरमी फार आणि घामाची धार.
हा हा. हम्म. बकऱ्याची आवाज खयची?
अरे ते ते राणीच्याच नावाचं मागा ती ते ह्याका जिलम घातलेली गेली रे.
काय बोलतोय तो बकरो इतको भारी, आवाज किती भारी आहे घबरा.
अरे
हा,
अरे माझ्या पोरासारखं सांभाळले रे मी ह्याका.
नाही नाही नाही, तर ह्या सगळा ऐकांना भिरभिर देवची पाळी.
हो हो. अरे काय अरे ते खालचे दोन भावडे ना,
हो,
तर उतरायचं बावडेत एक.
ते पावडे
हो, ते हडे काय अलीकडच्या बावडेत उतरलो, ते पायाच अडकलो बापूच्या त्या ह्याच्यात ते दोरयेत.
काय म्हणत?
हो, एक पाय ते दोरी, दोन दोरी ना, तो असं अडकलो आणि एक पाय काय काय नाही.
हो. हा, आणि एक पाय म्हणजे दोन पाय तो बकरो होतो तर नाही, तू म्हणतो एक पाय अडकलो, एक पाय दोन.
हा, म्हणजे वरच्या पायातलो एक पाय ह्याच्यात अडकलो, एक पाय त्या मस्त ह्याच्या ह्याच्यात दोरयेत अडकलो.
हा हा हा, बरोबर, दोन
आणि ह्यो मेला गोमटन गोमटन मारता, बाळा भाऊजी का हाक मारतोय, गेलास का बावडीकडे?
हा हा,
म्हटलं ह्याला रागान म्हटलं आत्महत्या म्हटलं केल्या
का केल्यानंतर. होय होय, पण आत्महत्या करीत कशाक तुझो बकरो?
हो नाही मग अरे तू बघ संशय येतो ना, नाही तर माका सांगायचं ना तो मी थांबते बावडे उतरान पाठवून येते तुमच्या म्हणून.
हा, बरं, दूध किती दे
दूध लय दे, त्याची शिंगा पाटी होती.
का? हो,
हो
म्हणजे दूध बकरो दूध दे.
हो, आणि शिंगा पाटी होती
तो म्हणजे हाणलेलाच खंयसून?
आणि शेपटी त्याका पुढं शिंगा पाटी होती.
हो,
हो, बकऱ्याची तुमका ओळख सांगतोय.
बकरोच होतो.
बकरो होतो.
कसो आरडा? भेयाचा आरडा.
हा, बॅन आहे बे मे.
हा, तर बे हा असं कर म्हणजे बकरो जसं वाटतं त्याचा आवाज हे सांगतात ते ऐकून, म्हणजे त्याची भाषा तुम्ही शिकला.
हो हो, त्याका गोटलेकडे नेलो ना तर तो आधी त्या पाण्याच्या त्या डोनक्याकडे जायच्या आधी ना डोनक्यात बसायचो जाऊन.
हा हा, पाणी याच्या दोन बावडेत बसा, त्या काय ता म्हणतात,
हो हो, त्याका सवय ती ह्याच्यात.
बसलो काय थंडात जाऊन पाण्यात बसलो.
हो, म्हणजे आणि माका माका त्याची भाषा काढायची.
हो, काय काय ता म्हणतो त्याका?
हो, केलं ना. हा, म्हणजे मी हेच बसतले.
हा, ज्याचा फुसफुस केला.
हो, असं आणि असं गेल्या की माका काढा.
हा हा हा, आणि तुझी भाषा त्याका कळा बकऱ्या?
हो मा हो माझी भाषा काढा. हो,
हो, तू त्याका सांगताना कसं सांग?
ये हडे ये
अरे बापरे, माझ्या यो बकरो.
ये तडे ये, हय झोप हय झोप.
हा,
अरे लय अवघ गुन्हा अवघड होतो रे माझं.
झोपलंस का? झोपाक सांगा, झोपलंस का झोप म्हणून चांगल्या.
हो, म्हणजे मी झोपलोय ना, अरे जिल्ह्यासारखं पाळलं रे त्याका.
हा हा, तो गोटलेच झोपा का तुझ्या बाजू?
गोटलेतच माझ्या. होय हो होय हो, तो नाही थंय गेलोच ना, तो गेलो ना की त्या दोन्हीतच पडलो.
होय काय? नाही, मी म्हटलं तेच घे गोटलेत रे. हा हा हा, बरोबर.
हो हो,
म्हणजे तुम्ही जशी सवय तशी लावलेलास तू पोरासारखं पोरासारखं
जेव किलो. हो नाही, पोरासारखंच पाळलो ह्याका. हो, पोराने एक दिवशी माझ्या गाळी घातल्या, हेकाच करा वारस.
बरोबर सांगतले. या सगळ्याचा ऐकान ना ते पोरगे ताच सांगतले. हा,
धनगराचा कोरडू हरवला बाय, हरवला बाय. धनगराचा कोरडू हरवला बाय, हरवला बाय. ए धनगराचा कोरडू हरवला बाय, हरवला धनगराचा कोरडू हरवला बाय, हरवला बाय. ए धनगराचा कोरडू कोणी बघितला काय, बघितला काय? धनगराचा कोरडू कोणी बघितला काय, बघितला काय? ए धनगराचा कोरडू कोणी बघितला काय, बघितला काय? धनगराचा कोरडू कोणी बघितला काय, बघितला काय?
काय ह्यांका विचार बाबा,
दिसला ना त्या पाट्याक नाही हो खंय गवशेवाडी गावकरवाडी फिरन फिरन मी दमतोय.
म्हणजे हायले आहेत फिरत,
हो नाही रोजची शर्टाबाजी थंयच ना.
म्हणजे तुमचो संशय आहे काय कोणार?
नाही आता शौचालय घेतलाच कोणा.
हा
आज दुपारनंतर आता गेले ना सगळीकडे बकऱ्याच्या मटणाचाच वास.
हा हो वास झाला ना.
हो नाही पण कोणी काय म्हटल्या नाही, पाणी खावानी जावा.
हो तुम्ही कसा असता माहिती आहे तुमका रोज यो वास त्यांचोच असता बकऱ्याचो.
हो हो आणि ते मास्तरीच्या घराकडे गेलं, ती म्हणले मामा जेवतालास?
आमच्या अर्धी नवीन होता का? हा तुमका मामानू म्हटले.
हो म्हटलं तिला बाबा काय यार बघून काय म्हणतले.
हा होय होय म्हणतले म्हणतले.
हो हा तर म्हटलं वाढ काय केलं बकऱ्याचं मटण.
मग हम्म मग तुमका प्रश्न पडलो.
हा नाही आधी काय सांग नाही म्हटलं वाढ म्हटलं व्हायचं कारण सकाळपासून फिरतो रे पोटात ते म्हण.
हा हो तुमका बकऱ्याचं मटण खावक जमता?
हो नाही बघलंय म्हटलं रे ती फोड घेऊन बघलंय म्हटलं वळखा घेता का.
हा हा त्याची हा जीवाचो ना तुमच्या.
हो लय जीवाचं म्हणजे त्या फोडीतनं तरी मागायला कळात.
हम्म
बघलंय असा गेलाय असा गेलाय कानाक लावलंय तर कणकवली कणकवली कणकवली.
हम्म हा हा मटणाची फोड.
हो हो
हा तो कणकवलो तो तो कणकवलो तो तुमचो न्हय. हा
नाही मग मी एकदम म्हणजे माझं डाऊट ते संपलो.
हो
काय म्हटलं महाराज मग आता आम्ही खायत नाही ना भुकेला कुठे काहीतरी खाऊ का. हा काय भुके कोंडो निजेक धोंडो होय ना.
होय निजेक धोंडो. होय
तर खाले तरी पण त्यांना मागा विचारलं अजून का व्हाया लयच भूक लागली की बाबा घ्यावी जेवण पुढे जाते आपलं जाते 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 आता पोटा गडायला लागलं ना.
हा हा हो
आता म्हटलं रातभर शोधायची. आता संशय कसो प्रत्येक मांडावर जाऊन तर विचारू शकत नाही ना.
बरं त्या ह्याचे तुमचं बकरू ना त्याचे कॅश बीस दाखवले कॅश.
हो कॅश चांगली हो का ना बाळो पांढरो सफेद.
हम्म म्हणजे कॅस बाळे पांढरो शकतोय तसा असा असता.
हो असं बाळो पांढरो सफेद.
हा सफेद.
हो
मग तूच मारे तूच बकरोस सगळे भाषा स्वतः पांढरा बिंढरा तसला का तुझा?
नाही पण त्या काय वेगळ्या भाषा आहेत रे ते.
हा तू मगापासून भॅ करतस मॅ करतस फुस करतस.
नाही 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 अरे त्याचे माझी भाषा त्याका कळली पण त्याची भाषा माका अजून कळली नाही.
मग आता पुढचा काय तो सांग.
अरे असं वाकलंय ना, असं काहीतरी त्याच्या खाली वाकलंय म्हणजे असं काहीतरी खाली वाकलंय, तो प्रेमाने यायचो रे.
हम्म. हा हा आणि लात मार मार.
आणि काय करायचं माहिती आहे? हे डुकली मारायचं माका, म्हणजे ते दोन केतच.
हा काय तू गोटलेच पडलं दोन केतच म्हणजे त्याच्यासारखी सवय.
हो हो असं पाठी बघले ना की
हा म्हणजे काय
हसायचं माझ्या.
बकरू हसा मग लय जीवाचो होतो.
हो हो
हा मग आता पुढे काय स्वतःलाच खंय ते का बावड्यात जाऊन बघा, त्या बसलो असा पाणी आहे.
तो बावडे बिवडे नाही ना हो पडलो. हो नाही ना, काय आता काय दुपार सवय होती, रात्रीचं नाही बसायचं.
हा अरे रात्र तो बसलो त्याका वाटले असं दुपारात.
पायऱ्यान उतरायचो आणि पायऱ्यान चढायचो.
मग
हो म्हणजे तो थांबायचो, त्याका तासभर लेट येऊची सवय होती.
अरे रात्रीचा दिसत नसताना त्याका जाऊन बघ. ऐकलं?
नाही रे, आता मी माका रातभर दिसत नाही तर त्याका हो हो म्हणजे तो असतो बावड्याच्या बाहेर आणि मी त्याका शोधूक खाली उतरान खाली कसं तरी.
आता काय करताना खंय शोधतल? हो बावडे वर कसो येतलो?
म्हणजे काहीतरी चांगला उपाय सांगा.
चांगलं आता काय करतलास? ती दोरी घेऊन उतरा तू.
धनगराचो बकरो हरवलो बाय, हरवलो बाय. धनगराचो बकरो हरवलो बाय, हरवलो बाय. ए धनगराचो बकरो कोणी बांधलो गो बाय, बांधलो गो बाय. धनगराचो बकरो कोणी बांधलो गो बाय, बांधलो गो बाय. ए धनगराचो बकरो कोणी बांधलो गो बाय, बांधलो गो बाय. धनगराचो बकरो कोणी बांधलो गो बाय, बांधलो गो बाय. ओ पक्या काकानू, तुम्ही अगोदर शरडा पाळलास बांधलास काय माझा
हा विचारा विचारा.
लेंडी मोठी पडा त्याची.
हो हा हा मुळी
हो हो म्हणजे माका वाका काय मी वाटेनं तर दोन तीन वेळा पाठी बघून गेले, माका लेंडी दिसली, पण आता हाय माका ते तुका अंदाज लागना.
मोठी लेंडी
हा म्हणजे बाजूक बांध असते का म्हणजे लेंडी समजा.
लेंडी जरा मोठं होतो. हो हो नाही म्हणजे अनुभव होतो माझं.
बरोबर.
त्या काय लेंडी ओळखाय ओळखा मी त्याच्यासारखी लेंडी ना खरं तुमका जगात गावाची नाही.
लेंडी मोठी म्हणजे समजतात ना. हा जगात गावात.
म्हणजे लेंडीनच मोठं होतो, म्हणजे त्याचा ज्याचा लेंडी
होय का?
तो लहान
पडा ना ती
हा
लेंडीन मोठो होतो.
जागाच जरा मोठी होती. हो हो मग तो एवढोसो होतो सपाटो.
बरोबर बरोबर. हम्म अंगान बिंगान होतो असं.
हो हो शिंगा पाटी त्याका म्हणजे शेपटी पुढे, शेपटी इतकीशीच होती.
हा आणि शेपटी पुढे. हम्म तो बकऱ्याक दिली जास्त.
हो म्हणजे ती काय माहिती मास्क हवलाची उपयोग नाही आणि लाच झाकूच्या पण उपयोगाची नाही.
हो हा उपयोगाचे नाही.
ते अशी त्याची ती शेपटी धोरांच्या शेवटी मास्का तरी दाखवतीत, लाच तरी झाकतीत, तर त्याचा ते काहीच नाही, दोन्ही पण उपयोग नाही, पण त्याका दिलेले ना देवान शक्ती.
हो मग
मी त्या मी त्याका काय केलंय माहिती आहे?
एका तो जन्मच तसो झालो.
शक्ती त्याच्या आणि झाडू बांधले पाठी
हा, पण पाठी नाही होती शेपटी, पुढे होते.
नाही म्हणजे अहो शिंगा पाटी होती, म्हणजे शिंगा अशी हय होती ना, ती अशी होती पाटी, आणि शेपटी होती त्या जागेवरच होती सगळी.
हा, त्या शिंगांका हा पाठी. हा, बारकी ती बांधला.
मग ती इतकी बारकी होती ना, मग ती ती झाडू गावता ना ती बांधले. म्हणजे काय केली माहिती, माझ्या पाठसून फिरा ना अशी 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 हलवल्या, झाडू करू काम झाला.
हा, होय होय, भारी बकरो म्हणजे बगलालाच अगदी भारी.
हो नाही ना, पाळलेच तसं नाही का, घरची कामं सगळी, पाणी भरायचो
नाही नाही, आणि कोण बकरो?
नाही मी, हो म्हणजे मी पाणी भरायचो ना, तो तो माझ्या पाटणं यायचो.
हा हा, ताच म्हणतोय. हा हो, तो बकरो बघी. हा
म्हणजे पाणी भरू गेलंय ना त्या बावड्यापासून घरादगडची वाट सगळी
हा, ती पाणी घ्यायच्या बावड्याचा बरा ती बघा आधी.
नाही, त्या आमच्या बावड्यात तो पडायचो ना.
हा, वरती.
हो हो त्या जगातल्या नाही घरी पहिले ती भीती होती, ती काय हे काय हे काटणं काटणं होतं ना, पण तिच्यात पण ना चांगलं पाय बाहेर येतो पटकन.
हा ना, पापाळा होता तो.
आता त्याची अवघड अवस्था झाली आहे.
वय झाला ना, वय झाला ना तसा त्या बकऱ्याचा
हो कोणाचा त्याच हो लय मोठं नाही होतं, दीड वर्षाचं
लय मोठं ना, दीड वर्षाचा का कमी झालो.
कोणी बांधलं नाही ना रे
बघा शोधून या वाडीत जाऊन.
बाबू, नाही ना कोणी बांधून ठेवलं नाही ना रे. बांधले तर तो गप असो नाही. नाही आता काय काय करतात माहिती, बांधतात नाही तोंडावर चाप लावतात, ते कुत्र्याक लावतात ना ते चावा नाही म्हणून.
हा हा, तशी.
हो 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 म्हणजे केलं त्याका सवय होती, तो तीन भाषेत बोलायचो.
हा, होय होय होय.
हो तर बांधलं नाही ना कोणी
नाही बाबा, हडे तर बघ आपले विचार कोणा वाडीत फिरत जा.
का? आता वाडीतले सगळे यायचंच ना
आता येत
बिरजू तू
विमल नाही काय त्या बोला काय
कोणी जर त्या त्या भागात काय ओ पटेल नू कापलाच नाही ना?
विमल काय तो काय सगळे नाही. विमल काय विमल काय नाही नाही.
नाही तुम्ही कापतास
कोंबडी.
नाही, मी आपलं त्याच्यात आपलं कापून घेत.
हो.
आजच्या तिथं संधी आहे. धनगराचो बकरो हरवलो बाय, हरवलो बाय. ए धनगराचो बकरो हरवलो बाय, हरवलो बाय. ए धनगराचो बकरो हरवलो बाय, हरवलो बाय. ए धनगराचो बकरो कोणी कापलो गो बाय, ए कापलो गो बाय. ए धनगराचो बकरो कोणी कापलो गो बाय, कापलो गो बाय.
ओ तुम्ही फस केलास
हा. नाही आवाज इलो असतो तुका जवळच खंयतरी हा.
हा नाही हाय कापले ना कोणी बकरो?
तुका वास इलो
नाही नाही कापतात ना ते काय हे बोलवतात ते खाटीक, तुम्हीच खाटीक.
ना आम्ही हो.
कोणी कापलो कोणी? माने
हा माने
माने पहिलं चुरू लावले
तो खेका तो सांगा तो नसता. हा होय ना.
एकच हा. श्रीलंका दादा तू येवा जरा इकडे, जरा व्हायचे वा यांच्यावर भरोसा ठेवलो.
हा
हे माका फसवत. अरे कोणीतरी काय केलं माहित हा, एका खायच्या तरी मांडांना वर्गणी आपली तशीच शिल्लक ठेवल्या.
हा
शिल्लक ठेवल्या.
हो तर तू आणि खायच्या मांडार गेलं का कापू?
होय होय, खंयच्या तरी मांडार ठेवले असते. कसलो होतो तो आधी बकरो?
काळो काळो नाही, पांढरो सफेद
पांढरू.
हिरवो कलर नाही होतो ना मधी?
नाही तुझ्याकडे
नाही माझाही नाही म्हणून विचारलं.
नाही, त्याच्याकडे गावलो तो भगवो भगवो.
त्याच्याने गावलो होतो. हा हो ह्यो नाही ना. मग
नाही
मोठं होतो सांगतो ना दीड वर्षाचो.
नाही तोंड असा नाही होता त्याचा, तोंड माझ्यासारखं असं.
मग
अरे गेलंच ना की असं वाईट, मी असं गेलंय की किसच घ्यायचं मग, म्हणजे तोंडच पुढे ना त्याचा.
हा हा होय का? हा हा नाही ह्याचा मागे हा.
हो मा माझ्या अरे बा तू एक हैलोच कापलं, मी बघले लेंडीवर लागले, तो माझं नाही होत.
हो ह्याचा मागे हा. होईलच का आपलं? होय ना.
हो माझी मोठी ताट लेंडी.
हा
हो पण आणि कोणाचं कापू जाऊ नाही.
पण आता उन्हाळा चालू झाला, आता बारीक नाही पडायची.
त्याका सवय होती, त्याच्या तो स्वतः तो कारखानाच होतो. त्या बी बियात फरक नाही, नऊ नंबरचा तर नऊ नंबरचा.
नऊ नंबरचा चप्पल घालली तर.
हो हो नाही कालचं बी कसं नऊ नंबरचं घर तर ता नाही, तुझा पाऊस कमी असू दे पाऊस कमी असू दे, लेंडीचा प्रकार तेवढंच.
हा हा
तू नाण्या कापू कोणा का पापी तुझ्यार
शा मी कोणाक नाही बाबा कापू. सूर्यन कापलं, मी नाही कापू.
हा हा
मी किती कापतो? सूर्यन कापल्या.
कोण तो रे सूर्य, तो बरं पडतो सूर्यकांत.
हा ते ना
त्याच्याकडे बघ.
त्याच्याकडे असत.
अरे त्याच्याकडे बघूचा म्हणजे एकशे सत्तर वाटे. अरे आमच्या सोड्यातच बरे होते.
पण आधी त्याच्या असा असा रापाचा लागताला आठ नऊ गावतो.
नाही नाही काय झालं माहिती, वाडी दिल्यापासून ना वासच येतात, खैतरी शिजलो शिजलो म्हणजे
माझा नाक तोंड जातो, माका काय वाचवतो ना.
नाही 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 खैतरी शिजलो शिजलो वासू खैतरी शिजलो तू.
शिजलो
वासू काहीतरी शिजलो, वासू काहीतरी शिजलो.
नाही नाही माझो बकरो आज काहीतरी
बकरू हो, मी म्हटलं वासू
शिजलो.
शिजलो.
शिजलो
गावातल्या खायच्या तरी मांडांना आपली वर्गणी शिल्लक ठेवल्या पुढच्या वर्षासाठी.
हा जमा केला. हा हा
आणि माझ्या बकऱ्यावर
नाही. कसं काय काय घेत नाही ना, म्हणून ती शिल्लक ठेवली, म्हणजे पुढच्या वर्षात वापराक बरी पडली.
धनगराचो बकरो हरवलो बाय हरवलो बाय, ए धनगराचो बकरो कोणी शिजवलो काय, शिजवलो काय? शिजवलं बकरो? खरं सांगायचं, शिजवलं? हे समोर सगळ्यांनी सांगायचं, धनगराचो बकरो शिजवलास की नाही? हा, माझो बकरो हा.
उद्या आता.
हा, उद्या ए धनगराचो बकरो कोणी शिजवलो काय, शिजवलो काय? ए धनगराचो बकरो हरवलो बाय, हरवलो बाय.